भारताची कुस्तीपटू विनेश फोगट हिला ऑलिम्पिकच्या अंतिम सामन्यासाठी अपात्र ठरवण्यात आलंय. याबाबत अनेकांनी सरकारवर नाराजी होती. सरकारनं विनेशला साथ दिली नाही असं अनेकांनी सांगितलं. तिला मदत दिली नाही, त्यामुळे अशा परिस्थितीत निर्माण झाला असा आरोपही केला जातोय. पण लोकसभेत क्रीडा मंत्र्यांनी दिलेल्या उत्तरानं सरकारनं विनेशला पूर्ण मदत केल्याचं स्पष्ट झालंय. ऑलिम्पिकच्या तयारीसाठी विनेश फोगटला किती पैसे दिले, काय पुरवलं हेही त्यांनी सांगितलंय. सरकारकडून विनेशला काय काय मदत झाली आहे ते जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLIVE. बुधवारचा दिवस सगळ्याच भारतीयांसाठी अतिशय निराशजनक दिवस ठरला. मंगळवारच्या रात्रीपासूनच भारतीयांना विनेश गोल्ड मेडल आणणार हा विश्वास होता, तसा तिचा खेळही होता. मात्र बुधवारी बातमी आली आणि 100 ग्रॅम वजन जास्त भरल्यानं विनेशला अपात्र ठरवलं आणि देशभरात संतापाची लाट उसळली. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ट्विट करत तू भारताचा अभिमान आहेस असं म्हणत तिचं मनोधैर्य वाढवण्याचं काम केलं. तसंच PT Usha यांना फोन करून जे जे काही विनेशसाठी करता येईल ते करा असं सांगितलं. मात्र या बातमीनंतर सोशल मीडियावर आणि विरोधकांनी एकूणच याबाबतचं राजकारण सुरू केलं. सरकारनं तिच्या प्रवासात विनेशला साथ दिली नाही असं म्हटलं. मात्र ऑलिम्पिकच्या तयारीसाठी विनेशला काय काय मदत मिळाली ते खुद्द क्रीडा मंत्री मनसुख मांडविया यांनी लोकसभेत सांगितलं. तिच्यासाठी खास व्यक्तिगत प्रशिक्षक नेमण्यात आले होते. हिंगरीचे तज्ज्ञ प्रशिक्षक होलर अकोस आणि फिजिओ अश्विनी पाटील यांची नियुक्ती करण्यात आली होती. Strength and conditioning expert, sparring partner नियुक्त केले गेले. या सर्वांना सरकारनं पैसे दिले होते. विनेशच्या ऑलिम्पिकच्या तयारीसाठी सरकारनं 70,45,775 रुपये खर्च केल्याचं क्रीडा मंत्र्यांनी यावेळी सांगितलंय. यावेळी त्यांनी खर्चाची संपूर्ण माहितीच दिली. मांडविया यांनी सांगितलं की विनेश फोगटला स्पेनमधील ग्रँड प्रिक्स मध्ये सहभागी होण्यासाठी आर्थिक मदत केली. तसंच 3 जुलै ते 13 जुलै दरम्यान माद्रिद इथं होणाऱ्या आंतरराष्ट्रीय प्रशिक्षण शिबिरात सहभागी होण्यासाठी अतिरिक्त मदत देण्यात आली. याशिवाय फ्रान्समधील बोलोन सूर इथं ऑलिम्पिक पूर्व प्रशिक्षणासाठी अतिरिक्त मदत देण्यात आली. आंतरराष्ट्रीय कुस्ती संघटनेची दुसरी मालिका बुडापेस्ट हंगेरी इथं 6 जून ते 9 जून या कालावधीत आयोजित करण्यात आली होती. हंगेरीतील टाटा ऑलिम्पिक केंद्रात 10 जून ते 21 जून दरम्यान विशेष कर्मचाऱ्यांसाठी आर्थिक सहाय्य देखील प्रदान करण्यात आलं. क्रीडा मंत्र्यांनी सांगितलं की स्ट्रेंथ आणि कंडिशनिंग प्रशिक्षक नियुक्त करण्यासाठी मदत करण्यात आली. 13 जुलै ते 16 जुलै दरम्यान हंगेरीमध्ये चौथा रँकिंग मालिकेदरम्यानही तिला मदत देण्यात आली होती. तिला बल्गेरियातील बोलमेकेन इथं प्रशिक्षणासाठी आर्थिक मदतही देण्यात आली. तसंच तिला पुनर्सरावासाठी काही उपकरणं खरेदी करायची होती, त्यासाठी सरकारनं मदत केली.
टार्गेट ऑलिम्पिक पोडियम स्कीम अंतर्गत तिला 53,35,747 रुपये आणि ACT कडून 17,10,029 रुपयांची आर्थिक मदत देण्यात आली आहे. एकूणच ऑलिम्पिक पर्यंत पोहोचण्यासाठी भारत सरकारनं विनेश फोगटला अशा प्रकारे आर्थिक मदत केली आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.